केमिकलची बेकायदेशीर विल्हेवाट लावण्यासाठी पाण्याच्या टँकरमधून वाहतूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये समोर आला आहे. नैसर्गिक नाल्यामध्ये घातक केमिकल सोडणारा टँकर सालवड ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. बोईसर तारापूर एमआयडीसीतील क्लोथवेरी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा हे घातक केमिकल असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत असून यामुळे बोईसर तारापूर एमआयडीसीतील केमिकल माफियांचा हैदोस पुन्हा एकदा उघड झाला आहे. सध्या हा टँकर बोईसर पोलिसांनी ताब्यात घेतला असून कंपनी मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. Palghar जिल्ह्यातील लोकप्रिय यूट्यूब चॅनल Divya Palghar Varta, आवाज तुमचा साथ आमची. Palghar जिल्ह्यातील सागरी, डोंगरी, नागरी भागातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आजच यूट्यूबवरील Divya Palghar Varta या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.